मुळामध्ये डुप्लिकेटपणा हा पवारांच्यामध्ये ठासून भरलेला आहे रोहित पवार हा आज्यावरती गेला आहे आणि आजोबांनी गेली पन्नास पन्नास वर्ष महाराष्ट्रामध्ये सोनं म्हणून पितळ विकलेले आहे गावाकडे जशी म्हण आहे चिंद्या पांघरून सोनं विकता येत नाही परंतु सोनं पांघरून चिंद्या विकता येतात तशा चिंद्या विकण्याचा धंदा हा पवारांनी केलेला आहे रोहित पवार हा आजोबावरती गेलाय प्रचंड डुप्लिकेटपणा या रोहित पवारांच्या मध्ये आहे कालच त्यांच्या चुलत्यांनीच त्यांची आबरू काढलेली आहे तिथं की कसा तू निवडून आलाय असं त्यांचं भाषण मी बघितलं बातमीमध्ये ते आलं होतं वाचलं मी ते तर पोस्टल मतावरती तू निवडून आलायच म्हणजे हा कुठल्या स्टेजला गेलाय तुमच्या लक्षात येईल गोपीचंद पडळकरांना रोहित पवारांनी जे ट्रीटमेंट केलं आहे त्याच्याकडे लक्ष देण्याची अजिबात गरज नाही परंतु मला काळजी अजित पवारांच्या पोरांची वाटते कारण हा औरंगजेबासारखा आहे औरंगजेबाच्या वृत्तीचा आहे औरंगजेबाने सत्तेसाठी स्वतःच्या बापाचा भावांचा घात केला होता अजित पवार त्याला पूर्ण उरणार असल्यामुळं अजित पवार ते टिकलेत परंतु त्यांच्या पोरांची चिंता मला वाटते हा रोहित पवार हा औरंगजेबांसारखी कृती भविष्यामध्ये अजित पवारांच्या पोरांच्या बाबतीत करेल असं मला जरा डाऊट येतो आहे त्यामुळं मला चिंता करण्याची आवश्यकता नाही मी पवारांना कसाही असा तसा उलटा पुलटा कसाही पुरून उरलेला आहे मी त्याबाबत भूमिका घ्यायला पहिल्यापासून ठाम आहे सक्षम आहे पुढेही भूमिका घेत राहील परंतु या रोहित पवारांची चिंता हे अजित पवारांनी करण्याची आवश्यकता आहे रोहित पवाराला वाटतय की तो सरकारच्या नाकात दोय अशी परिस्थिती नाही आहे तुम्ही बघितलं अधिवेशन काळामध्ये रोहित पवार पत्रकार मित्र विधान विधानभवनात येण्यापूर्वी अधिवेशनाच्या काळामध्ये सिक्युरिटी गार्ड गेट वरती येण्याच्या अगोदर रोहित पवार यायचे कारण त्यांना माहित होत संजय राऊताचा भोंगा वाजवण्यापूर्वी जर आपण गेलो तरच आपली बातमी लागेल मीडियामध्ये बातमी लागली याचा अर्थ तुम्ही शासनाच्या नाकात द मानला असं होत नाही लोकामध्ये त्याला जावं लागतं हा सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेला बाळ हा लोकात कधी जाणार गावात गेल्यानंतर प्रश्न करतात हा गावात जाणार कधी हा पिगूच्या कोंबडीसारखा आहे एक थोडं दहा पावलं चार पावलं चालला तर ह्याला धापा लागतात पिगूची कोंबडी तुम्हाला माहीत आहे आपल्या देशी कोंबडीचं एक वेगळं असतं ती कुठं बी झाडाव बसते काही खाते मुंगी खाते पिगूच्या कोंबडीला एक चार पावलं चालली का ते धापा लागतात तसं पिगूच्या कोंबडीसारखा आहे आणि त्याला वाटतंय की मी राज्यातल्या लोकांचं काय काम करतोय अशी परिस्थिती नाही रोहित पवारांनी आपला मतदारसंघ शाबूत ठेवावा आता बॅलेटवरती निवडून आलाय पोस्टल मतावरती उद्या तो तिथं निवडून पण येणार नाही आणि मी त्याला पूर्ण त्याला तिथं मी ठासून त्याच्या विरोधामध्ये काम करायला पूर्ण क्षमतेनं तयार आहे आम्ही ते काम करू त्यामुळं अखंड महाराष्ट्राचा नेता होण्याच्या भानगडीमध्ये स्वतःची आमदारकी तुम्ही घालून बस घालवून बसाल त्यामुळे तुम्ही तुमची काळजी घ्या गोपीचंदची काळजी करायला आम्ही सक्षम आहोत दोघांची काही दिसलं नाही बघा जयंत पाटील उचल्यासारखा तिथं दिसत होता मला जयंत पाटलांची मानसिकता पूर्ण खचलेली आहे त्यांनी एक स्टेटमेंट तिथं केलं की सांगली जिल्हा आणि वाळवा तालुका काय खचत नाही नतमस्तक होत नाही झुकत नाही परंतु हे त्यांना बोलणं स्टेटमेंट योग्य वाटत नाही सांगली जिल्हा झुकत नाही ही गोष्ट खरी आहे पण जयंत पाटील नुसतं झुकत नाही असा पालता पडतोय सरकार गेल्याच्या नंतर अरे हिंमत असेल तर तुम्ही लढा ना लोकांच्यासाठी जयंत पाटलांचं काम होतं ना वीस वीस तीस तीस वर्ष तुम्ही महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये होता करा ना लोकांच्यासाठी आंदोलन लोकांच्यासाठी सरकारच्या विरोधामध्ये बोला ना सभागृहातलं तुम्ही जयंत पाटलाचं भाषण ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात येईल हा सरकारच्या बाजूने बोलतोय की सरकारच्या विरोधात बोलतोय सरकारच्या विरोधात लढायला हिंमत लागते त्याला काळीच लागतं लोकांची भूमिका मांडायला काळीच लागतं हे रात्री जाऊन नऊ दहाच्या नंतर दर्शन घ्यायचं पाया पडायचं पालतं झोपायचं हो मला घ्या मला काहीतरी करा आणि इकडं येऊन म्हणायचं वाळवा तालुका झुकत नाही अरे झुकत कुठला आता तिथं सगळ्या लोकांना माहीत आहे ना जयंतराव सारखी राजकारणामध्ये विटंबना मी कुणाची बघितली नाही म्हणजे मी काय राजकारण दोन हजार सहापासून आहे मी काय फार सिनियर आहे अशातला विषय नाही पण इतकी वाताहत इतकी लाचारी आणि पार्टीत मला कुणीतरी ह्यान मंत्री करा यासाठी एवढी लाचारी स्वीकारलं जयंत पाटला एवढं कुणी महाराष्ट्रामध्ये केलं नसेल ते जयंत पाटलांनी केलेलं आहे त्यामुळं ते जे बोलणं त्यांचं आहे मी असं आहे मी कसं आहे जयंतरावमध्ये आणि रोहितमध्ये तर वाद असणार कारण रोहितला नंबर एक वनचा लिडर व्हायचा आहे आता अजित पवार होते तेव्हा तिथं होता येत नव्हतं आता तिथं राष्ट्रवादीमध्ये त्याला नंबर वनचा लिडर व्हायचं आहे मग आता वनचा लिडर आता जयंतरावनं तर अगोदरच तलवार म्यानात घालून ठेवली आहे पार्टीतनं त्यांना निष्कासित करून टाकलं राजीनामा तर त्यांनी दिलाच नाही पण त्यांना पार्टीतून काढून टाकलं त्यांची स्पर्धा असू शकते नंबर साठी परंतु मागं कोण आहे नंबर एक कुठल्या पक्षाचं व्हावं ज्या पक्षामध्ये आमदार आहेत ज्या पक्षामध्ये लोक आहेत जयंतरावचे दोन समर्थक होते एक शिराळा मतदारसंघ ते निवडणुकीमध्ये हरले आणि दुसरा तिकडं त्यांचा भासा अहिल्यानगर जिल्ह्यामधला तो पडला दोन समर्थक होते ते गेले आता ते स्वयंभू एकटे आहेत ते पण दहा हजार अकरा हजार मतांनी निवडून आलेले आहेत त्यामुळे जयंतरावची कुठली ताकद कुठली क्षमता लोकांच्या मध्ये राहिली नाही परंतु वर जरा लोकांना वाटतं की जयंतराव कोणीतरी मोठा माणूस आहे तशी परिस्थिती नाही अशाच ताज्या अपडेटसाठी बहासत्ता न्यूज ला सबस्क्राईब करा